नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळ आलो व्यायामाला. मी तर बघितलं नदीत पाणी कमी झालं जरा, म्हणजे आता काय पावसाळा संपलाय. पावसाळा संपल्यामुळं पाणी नाही सोडलं एवढ्या. मस्त वाटते पण नद्याच्या किनारी गार्डन आहे, मस्त फिरायला वाटते. सकाळ सकाळ व्यायाम, फ्रेश हवा, मस्त वाटते. मित्रांनो, हे पाणी बघू शकता किती कमी झाले नदीत. तर पाणी तर स्वच्छ आहे एकदम. आणि हा पक्षी कुठला आहे सांगा मला जरासा, इथे दिसत नाही एवढं झूममध्ये. मस्त वाटते, पाणी पण एकदम स्वच्छ आहे इथं, क्लिअर आहे. पाणी आता कमी झालं जरासा, पावसाळा संपला आता. या साईडला जरा पाणी आहे, हे बघू शकता. सकाळीच बोललो होतो पावसाळा संपलाय.
आता परशुरामचा घ्यायला आलाय आणि आत्ता गुरला घेतलं तिथनं.
मग आम्ही
चहा पिणार पहिला. चहा तर हे गरीब पाजणार नाही बघा ह्या काळाचं. त्यानंतर येऊ का मग? Bye bye bye.
तर मित्रांनो, आता आलो आम्ही चहा प्यायला आकुर्डीमध्ये. तर पंकज चहा पाजणार आहे आता, स्पॉन्सर आमचा हा गुरु आहे. या चहा.